जरांगेवर तुम्ही गुन्हा दाखल करू शकत नाही. त्या जरांगेवर तुम्ही साधा गुन्हा दाखल करू शकत नाही. त्या पोलीस प्रशासनाचा आम्हाला चहा नको आहे.
ऐका की सर, नाही, तुमच्या तुमच्या तो वैयक्तिक तुमचा घेऊ आम्ही, नंतर घेऊ. सर जे आहेत, सर, हे प्राध्यापक हाके सर जे आहेत, हे महाराष्ट्रात बेकायदेशीररित्या संविधान विरोधी जे लोक अन्याय केलेला आहे, या अन्यायाच्या विरोधात SC, ST, OBC यांचा न्याय हक्कासाठी संबंध महाराष्ट्रभर जनजागृती करण्यास तो संवैधानिक मार्गाने करत आहे. तर ती जे आंदोलन आहे हाके सरांचं, हे आंदोलन आणि हे बहुजन समाजाचं आंदोलन आहे, ते पुढे कंटिन्यू चालत राहणार आहे जोपर्यंत या महाराष्ट्राची सत्ता आम्ही ओबीसीच्या SC STच्या हातात घेत नाही तोपर्यंत. आता चला, जय भीम, जय भारत, जय मल्हार, जय ज्योती.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
आमदार साहेब. बाहेर घ्यायचं, बाहेर बाहेर बाहेर.
नाही, माझा फोटो बी नाही, काहीच नाही.
सगळ्यात मीडियाकडे बघून बोललो काय? आमदार साहेब, बाहेर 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 बाहेर, इथं नाही का?
बाहेर बाहेर बाहेर.
ऐका ऐका, प्रॉब्लेम काय माहितीये का? साहेब म्हणले तसे कोणी कोणाला प्रेशर करत नसतं कोणी दाखल करा म्हणून.
आणि माझं नाव अजित पवारांनी आलंय.
ऐका ना साहेब, ऐका प्लीज ऐका. दाखल करत नसते. माझं नेतृत्व अजितदादा पवार साहेब तर असं काय करतच नाही. पण साहेबांनी तिथं त्यांचे कॅमेरे असताना, त्यांचे पोलीस बंदोबस्त असताना जाणीवपूर्वक माझं नेतृत्व नाना पाटील यांचं नाव त्यातून वगळलं. मी अजितदादांच्या पक्षाचा पदाधिकारी असताना माझ्यावर गुन्हा दाखल झाला आणि याचा नाराजी बारामती परिसरात उमटली. लोकांना वाटलं की अजितदादांनी नाना पाटलांचं नाव काढायला सांगितलं का काय? असं साहेबच म्हणले, असं काही कोणी करायला सांगितलं नाही. पण काळूराम चौधरींनी विधान भवनात दादांच्या विरोधात तक्रार केली. मग असा प्रॉब्लेम झाला. ह्या प्रशासनाला दादांचं नाव खराब करायचंय का? नानांचं नाव काढायला सांगितलं का? त्यांनी भाषण केलं का? तर केलं बघा. मग तरी पण त्यांचं नाव काढल्यामुळं लोकांचा गैरसमज झाला आणि ह्याचा परिणाम आमच्या दादांना साहेब भोगावं लागतात. त्यामुळे तुम्ही एकतर आम्हाला काहीतरी सांगा फायनल, का असं केलं, गुन्हा दाखल का केला? आणि जर चुकून झाले तर तुम्ही काय म्हणताय, नाव 5-6 वाढवणार आहे. म्हणजे याचा अर्थ काय होतो की आम्ही ती नावं घ्यायला लावली आता. म्हणजे काय, तर उद्या नानांनी येऊन मला मारू दे, इकडून दादांनी मारू दे, म्हणजे तुम्हाला काय करायचे? आमच्या पक्षाचं काय कुठं करायचंय का? फूट पडायची का?
तपासामार्फत जे जे नावं निष्पन्न ते आम्ही घेऊ त्याच्यामध्ये चार्जशीट मध्ये वाढवू.
अहो, तपासामध्ये मी कसं काय चालू म्हणा.
नाही, नाही, पहिलं म्हणजे आम्ही गुन्हेगार कसे आणि वाढवणार कसे?
हा. आम्ही गुन्हेगार कसे? कसे?
आम्ही गुन्हेगार आहे का?
हा.
ऐका, एक
तुझ्या ऐका, एकच मिनिट चंद्रकांत,
प्रांत साहेब आहेत का? प्रांत साहेब आहेत?
दोनच मिनिटं फक्त, दोनच मिनिटं ऐका ना, एक दोन मिनिटं फक्त.
प्रांत साहेब आहेत? काय कारवाई झाली?
विषय काय झालता, आम्ही निवेदन द्यायला त्या निवेदनावरती फक्त दोघांच्या सह्या होत्या. माझी एक सही होती, माझी एक सही होती, मी चंद्रकांत वाघमोडे आणि दुसऱ्या अमोल सातकर, ह्या दोघांच्या सह्या आहेत.
दोघांवरच दाखल करायचा होता एक तर.
मग जे आयोजक आहेत मग त्यांच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करायला पाहिजे होते, इतरांवरती का केले?
यांच्यावर करायचं.
हा माझा सवाल आहे तुम्हाला.
साहेब, ह्याच्यावरती गुन्हा दाखल किती तारखेला झाले ते पण तारीख नाहीये. काय समजायचं, आज केला मागं केला? साहेब, फार न मी मीडियाला अतिशय प्रामाणिकपणे सांगतोय, प्रामाणिकपणे सांगतोय, साहेबांनीच रिक्वेस्ट केली की इथं आंदोलन नका करू, वातावरण सामाजिक तेढ निर्माण नका करू, म्हणून जरांगेंवरती केस ही मुंबईत व्हावी अशा सुसज्ञ विचारांनी आम्ही ते आंदोलन मागं घेतलं.
चेष्टा उडावली आपल्या आंदोलनाची.
आणि आंदोलन मागं घेतल्यानंतर आम्हाला 2 दिवसांनी कळलं की आमच्यावर गुन्हे दाखल झाले. अरे मग आंदोलन मागं घेण्यासाठी गोड बोलले का सगळे?
काय कोणी सांगायला म्हणून तरी
आणि नंतर बरं ह्याच्यावर तारीख पण नाही कधी गुन्हा दाखल झाला.
आहे, तारीख आहे.
माझ्या ह्याच्यावर नाही साहेब.
वरती.
किती तारखेला हजर राहायचे हे निर्देश दिले आहेत, ती तारीख नाही.
बरं, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट,
सरांना त्याच्यामध्ये तुम्ही का बोला, आयोजक जर ही होती दोघं जण, तर बाकीच्यांना तुम्ही हाके सर पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभर फिरतायत ना, आंदोलन करतायत ओबीसीचे नाही त्यांच्यावर,
भाषण करणं जर गुन्हा बरं
पाडायचंय त्यांना.
त्यांना तुम्ही इथं का बोलवलं?
का, भाषण करणं जर ह्या महाराष्ट्रात गुन्हा झाला तर अवघड होईल ना ह्या महाराष्ट्राचं.
का गुन्हा दाखल केला? तसंच झालंय, तसंच झालंय.
म्हणजे तुम्हाला सांगतो, नाही नाही, हा माणूस मग म्हणला तर त्यांना मग तुरुंगात टाका ना. भाषण हा करून करणार ना रोज आता माणूस, तर तुम्ही आता तुरुंगात टाका ना सगळ्याला आम्हाला.
हो नाही, गोळच होणार आहे बरं का, ती मुद्दा आहे महत्वाचा.
भाषण करणं हा जर गुन्हा असेल ह्या महाराष्ट्रात आणि ह्या संविधानात तर हे फार वेगळी दिशेने चाललंय.
ती कायमचं टाका आम्हाला.
आम्हाला समजायला तयार नाही. तुम्ही एकाला वगाळताय, एकाला घेताय, आणि जे माणसं स्टेजवरनं प्रबोधन करायला आल्यात, ह्या महाराष्ट्रातली परिस्थिती बिघडलेली, वेगळं परिस्थिती निर्माण झाली, त्याला मार्गदर्शन करायला ते गुन्हेगार जर होणार असेल तर परिस्थिती आपल्या कंट्रोलमध्ये नाही महाराष्ट्रातली, अशी परिस्थिती दिसते.
नाही नाही, मनमानी आहे, कंट्रोल मध्ये नाही,
हा. आणि तुम्ही
यो अभिजित कदम आणला का
मनमानी आहे यांची.
नाही, संविधानाला काळीमा फासण्याचं काम बारामतीत झालेलं आहे.
उचलून?
तुम्हाला सांगतो, कायद्याला काळीमा फासण्याचं काम चाललंय बारामतीत.
पण साहेब, तुमच्या म्हणण्यानुसार, एक मिनिट, तुमच्या म्हणण्यानुसार हे आंदोलन कायदेशीर होतं, म्हणजे यात कुठलंही चुकीचं काम झालं नाही, कारण भाषणं सगळी चांगली झाली, त्याच्याबद्दलचं कुठलंही कलम लावलं नाही.
त्यात नेतृत्व बदनाम होतोय माझं.
मग साधा प्रश्न राहतोय, मग तुम्ही हे गुन्हे दाखल केले?
आज आम्हाला पोलीस स्टेशनला बोलवलेलं होतं. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये हजर झालो. आम्हाला अटक करा आणि ओबीसीनी लोकशाही मार्गाने आंदोलन केलं, मोर्चा काढला म्हणून आमच्यावर गुन्हा दाखल होत असेल तर ज्या मनोज जरांगेंनी धनगर समाजाच्या पार्श्वभागात लाकडं घातली असं म्हणणाऱ्या मनोज जरांगेवरती गुन्हा दाखल करून घेत नाही, ते शासन मनोज जरांगे चालवतात का? मनोज जरांगेंच्या सांगण्यावरून किंवा मनोज जरांगेला हे शासन गृह विभाग घाबरतं का? हा आमचा सवाल आहे. कारण लोकशाही मार्गाने, सनदशीर मार्गाने हे आंदोलन होत असताना आमच्याकडून आज पोलिसांनी लिहून घेतलंय आम्ही सर्व महाराष्ट्रातल्या ओबीसी VJNT बांधवांना सांगत आहोत, आमच्याकडून लिहून घेतलंय की असा गुन्हा परत करू नये. म्हणजे उद्यापासून आम्ही भाषण करायचं नाही का? आम्ही संविधान घेऊन आलेलो आहोत. आमचा गुन्हा काय, तर आम्ही भाषण केलं ओबीसीच्या हक्क अधिकार किंवा आरक्षण वाचवण्यासाठी. मग ते आमच्याकडून आज पोलिसांनी लिहून घेतलंय की हा गुन्हा उद्यापासून करायचा नाही. मग उद्यापासून आम्ही भाषण करायचं का नाही करायचं ते या गृह विभागानं, पोलीस प्रशासनानं आम्हाला सांगावं. तुम्ही इथल्या पालकमंत्र्यांच्या, अजितदादांच्या सांगण्यावरून तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल केले का, हा प्रश्न आहे आमचा. आणि आम्ही संविधानातल्या आमच्या अधिकाराविषयी
अजितदादांच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की जाणून बुजून अजितदादांना बदनाम करण्याचं हे षडयंत्र आहे.
नाही नाही, अजित पवारांनीच केलेला आहे.
हे बघा,
अजित पवारांचे आज 3 पदाधिकारी आपल्या सोबत आहेत.
आकाशाने कारवाई अजित दादांनी केली.
त्यांचं म्हणणं आहे की जाणून बुजून अजितदादांचं नाव बदनाम केलं जातंय.
मला एक सांगा, ज्या गेवराईमध्ये, बीडमध्ये अजितदादा पवार पालकमंत्री आहेत आणि ज्या बारामतीचे पालकमंत्री आहेत तिथंच माझ्यावरती गुन्हे दाखल झाले आणि तिथंच माझ्यावरती हल्ले पण झालेले आहेत आणि अजितदादा पवारांच्या आमदारांनी हल्ले केलेले आहेत. आता काल पवन करवर नावाच्या आमच्या कार्यकर्त्याचे दोन्ही हात मोडलेले आहेत, डोक्यामध्ये टाकं पडलेले आहेत, पाय मोडलेला आहे, तो मरणाशी झुंज देतोय. परवा नवनाथ वाघमारेंची गाडी जाळून टाकण्यात आली. हे सगळं घडत असताना गुन्हेगार एक तासामध्ये, नवनाथ वाघमारेंची गाडी जाळणारा माणूस एक तासामध्ये गळ्यामध्ये हार घालून बाहेर पडतो. आणि काल जीव घेणा हल्ला जो झालाय त्या आरोपींना अजून अटक झालेली नाही. आणि आमच्यावर गुन्हा काय, तर आम्ही भाषण केलं, आम्ही मोर्चा काढला, यांनी आमचे जीव घेतलेले आहेत, आजपर्यंत घेत आलेले आहेत. आम्ही फक्त संविधानाची भाषा बोललो तर आमच्यावर गुन्हे दाखल केले. आणि आज पोलीस प्रशासनाने आमच्याकडून लिहून घेतलंय की इथून पुढे हा गुन्हा करणार नाही. म्हणजे कोणता गुन्हा? आम्ही गुन्हेगार आहोत. आम्ही ओबीसींच्या आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही महाराष्ट्रामध्ये आंदोलन करतोय शांततेच्या मार्गाने, संविधानाच्या मार्गाने. आज संविधान धोक्यात आहे. अजितदादा पवारांनी आमच्या तिजोरीवरती डल्ला मारून स्वतःचे कारखाने, दारूचे कारखाने उभे केलेच, पण आमचं आरक्षण पण संपवलंय. आमच्या महाज्योतीला निधी देत नाहीत. ही आमची मागणी आहे, ती तत्वाची लढाई आहे.
मुख्यमंत्र्यांकडे गृह खाता असताना देखील हे जाणून बुजून गुन्हे दाखल झाले असं काहींचं म्हणणं आहे आणि समाजामध्ये तेढ निर्माण व्हावी म्हणून हे जाणून बुजून केलेलं षडयंत्र आहे.
हे बघा, विधानसभेमध्ये महाज्योतीच्या संदर्भात प्रश्न विचारला गेला अभिजित वंजारी नावाच्या काँग्रेसच्या आमदाराकडून. त्यावेळी उत्तर कुणी दिलं? मुख्यमंत्र्यांनी दिलं का? त्याचं उत्तरदायित्व वित्तमंत्री म्हणून, अर्थमंत्री म्हणून अजितदादा पवारांचं होतं. एका वाक्यात त्यांनी उत्तर दिलं. मग याचं उत्तरदायित्व अर्थमंत्र्यांचं असताना आम्ही इतरांना तर बाय डिफॉल्ट महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जबाबदार आहेत ना. त्यामुळे अजितदादा पवारांचा आमचा काय बांधायला बांध नाही.
बारामतीतच येऊन मुख्यमंत्र्यांनी 100 दिवसाचं आश्वासन दिलं होतं, आपण देखील होता त्यावेळेस.
अरे मी
मग आपण मुख्यमंत्र्यांना जबाबदार का धरत नाही?
मुख्यमंत्र्यांना जबाबदार आम्ही धरतो आहोत. आम्ही GR फाडला म्हणजे आम्ही मुख्यमंत्र्यांचं समर्थन कुठं करतोय?
आम्ही काय फक्त बारामतीत आंदोलन नाही केलं. तुम्ही गेल्या 8-15 दिवसामध्ये, महिन्याभरामध्ये GR निघाल्यापासून आमच्या आंदोलनांची ठिकाणं बघा.
बोला. बोला.
नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, हिंगोली जिल्हा, बीड जिल्हा, बारामती सोडून द्यायचं का?
करतो फोन.
बारामतीमध्ये आम्ही मतदान दिलं नाही का सुप्रिया सुळेंना, अजितदादा पवारांना? आमच्या मताचं हे उपकार तुम्ही फेडले आमचे. गावगाड्यामध्ये धनगरांची, माळ्याची, साळ्याची, कोळ्याची मतं नाहीत. अजितदादा पवार, लाज वाटते आम्हाला तुमची. आम्ही तुम्हाला या बारामतीच्या लोकांना मी सांगायला आलोय, ज्या दिवट्यांना तुम्ही निवडून दिलाय वारंवार रिपीट अगेन अँड अगेन, ज्या सुप्रिया सुळेंना तुम्ही निवडून दिलं त्यांना उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार मिळतो आणि त्या काल म्हणतात की आर्थिक निकषावर आरक्षण मिळावं. काय तुम्ही उत्कृष्ट संसदपटू? तुम्हाला गावगाड्यातली जात व्यवस्था माहिती नसावी. निषेध व्यक्त करतो, धिक्कार व्यक्त करतो. म्हणून बारामतीतल्या माझ्या बांधवांना समजावून सांगायला आलोय की तुम्ही जे दिवटे निवडून दिलेले आहेत त्यांनी आज तुमचं ओबीसीचं आरक्षण संपवलंय. विरोधक म्हणून शरद पवार आणि रोहित पवार आणि सुप्रिया सुळेंनी संपवलंय आणि सत्ताधारी देवेंद्र फडणवीसांच्या मांडीला मांडी लावून बसणाऱ्या अजितदादांनी संपवलं. हे सत्तेत आहेत.
सुप्रिया सुळेंच्या नंतर अजित पवारांनी तेच विधान केलंय की आर्थिक परिस्थितीनुसार आरक्षण ज्याचा त्याला मागेल तेवढं दिलं पाहिजे असं अजित पवार म्हणतात.
ज्या ज्या रोहित पवार ज्या कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून निवडून येतात त्या रोहित पवारांच्या मतदारसंघामध्ये एका पारधी समाजाच्या महिलेची डेथ झाली, 2 दिवसापूर्वीची घटना आहे. तिला तिच्यावरती अंत्यसंस्कार करायला जागा मिळाली नाही त्या पारधी बांधवांनी. मग ती गरीब होती म्हणून मिळाली नाही का? ती सामाजिक दृष्ट्या मागास होती, ती पारध्याची होती म्हणून तिला अंत्यसंस्काराला जागा मिळाली नाही. सुप्रिया सुळे गरीब होती म्हणून तिला तिचे अंत्यसंस्कार करायला जागा मिळाली नाही, तर ती पारध्याची होती म्हणून. तुम्हाला जात वास्तव काय कळणार? तुम्ही जन्माला सोन्याचा चमचा घेऊन शरद पवारांच्या घरात जन्माला आला, तुम्हाला काय कळणार सोशल डिस्क्रिमिनेशन? गावगाड्यातल्या दलिताचं, मातंगाचं, गावगाड्यातल्या बेरड बेडे रामोशीचं, गावगाड्यातल्या मसनजोग्याचं काय दुखणं आहे? त्याला शिक्षण घेताना, नोकरीमध्ये जाताना या संविधानाने त्यांना जगण्याचा अधिकार दिला नाही. आणि पवार फॅमिलीची काय गुणवत्ता आहे?
पुढची दिशा काय असणार?
पुढची दिशा, आम्ही ज्यांना मतदान दिलं त्या लोकांनी ओबीसी आरक्षणाबद्दल चकार शब्द काढलेला नाही.
हाके सर.
उलट आमचं आरक्षण घालवणाऱ्या माणसाला पाठिंबा दिलाय. ते बारामती मधल्या मूग गिळून गप्प बसलेल्या ओबीसी बांधवांना जागा करायला आलोय. अरे विरोधक, सत्ताधारी जेवढे जबाबदार आहेत तेवढेच तुम्ही गप्प बसून घरामध्ये बसला ना शंडासारखं, तेवढेच तुम्ही सुद्धा जबाबदार आहे. तुम्ही सुद्धा झेडपी मेंबर, पंचायती मेंबर, शिक्षक नोकऱ्यामध्ये तुम्ही गेलाय. उद्या तुमचं हे आरक्षण गेलेलं असेल, जागा व्हा. ज्या ड्युट्यांना तुम्ही निवडून दिलं त्यांनी तुमचं आरक्षण संपवलंय. त्यांना कुणाला बारामतीचा वावडा आहे, ज्यांना कुणाला बारामतीमध्ये येऊन बोलताय, त्याच बारामतीमधनं महाराष्ट्राची सत्ता चालते. त्यावेळी बारामती दिसत नाही का तुम्हाला?
हाके सर, सुप्रिया सुळे यांच्यानंतर अजित पवार आज असं म्हणतायत की आर्थिक परिस्थितीनुसार आरक्षण दिलं पाहिजे, कोणाचा विरोध असायचं कारण नाही. म्हणजे आर्थिक परिस्थितीनुसारच आरक्षणाची मागणी अजित पवारांनी केली.
EWS दिलंय ना नरेंद्र मोदींनी, का नकोय मग तुम्हाला EWS? आणि का मग जरांगे पाटलांना पाठिंबा देताय तुम्ही? त्या गेवराईच्या आमदारानं, अजितदादा पवाराच्या आमदारानं जे आंदोलन उभं केलं मुंबईमध्ये आणून, अजितदादा पवारांना त्यावेळी कळत नव्हतं काय? तुम्ही GR काढून झाला, तुम्ही दाखले काढायचा प्रत्येक तालुक्याला तहसीलदारला टार्गेट दिलंय, 1-1 हजार दाखले काढले गेले पाहिजेत म्हणून. आणि तुम्ही आज म्हणताय की आर्थिक बेसवर वारे, तुम्ही ओबीसीना येड्यात काढण्याचं काम अजितदादा पवारांनी करू नये. GR वरती सही करणारे अजितदादा पवार, का बरं त्यावेळी तुम्ही बोलला नाही आर्थिक निकषावर आपल्याला आरक्षण मिळालंय म्हणून? तुम्ही आज बोलता काय? ओबीसीना येड्यात काढण्याचं काम अजितदादा पवारांनी, सुप्रिया सुळेंनी करू नये. ज्या बारामतीमधून महाराष्ट्राचं राजकारण चालतं त्या बारामतीमध्ये आम्ही आलो तर कुणाला वाईट वाटायचं काही कारण नाही.
लक्ष्मण हाकेंच्या हातामध्ये संविधान आहे. लक्ष्मण हाके संविधानाला मानतात. लक्ष्मण हाकेंचा ज्यावेळेस मोर्चा होता त्यावेळेस पोलिसांनी परवानगी नाकारली, देखील तुम्ही मोर्चा काढला. आता नेमकं तुमच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे, नेमकं याला जबाबदार कुणाला पकडलं?
याला जबाबदार जो ओबीसीच्या बाजूने बोलतो, ज्या पोलीस प्रशासनाला, आमचे मोर्चे 100 पेक्षा जास्त झालेत ना, कुठंच गुन्हा दाखल झाला नाही ना. बारामतीतच कसा काय गुन्हा दाखल झाला? मुंबईत जरांगेनी जी काही व्यवस्था चॅलेंज केली तिथं जरांगेला बोलवलं का पोलीस स्टेशनला? म्हणजे जरांगे हा एका उच्च वर्गात जन्माला आला म्हणून त्याला एक न्याय पोलीस प्रशासनाचा, आणि आम्ही ओबीसीची बाजू मांडतोय म्हणून आम्हाला वेगळा न्याय. हा कुठला न्याय आहे? सत्ता तुमच्या हातात, ती आमच्या मतावर, आणि तुम्ही आम्हाला चुत्या बनवताय. आणि मग परत जीभ घसरली. आम्ही बोलतोय, आम्ही संविधानाला मानतोय, आमचा संविधानावर विश्वास आहे, याचा अर्थ आम्हाला काही कळत नाही. या भानगडीत अजितदादा पवारांनी पडू नये.
म्हणजे तुम्हाला थेट म्हणायचंय का अजित पवारांच्या सांगण्यावरून हा गुन्हा दाखल झाला?
सांगा ना मला, मला एक सांगा, आम्ही महाराष्ट्रात शेकडो मोर्चे आंदोलन केले, कुठेही अशा पद्धतीची नोटीस आम्हाला निघालेली नाही.
गृह खातं हे मुख्यमंत्र्यांच्या हातात.
मग बारामतीमध्ये कशी निघते? या प्रश्नाचे उत्तर आम्हाला पत्रकार बांधवांनीच द्यावं.
आयुष.